जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर येथील खराडी गावाचे सुपुत्र आकाश विजय काळे यांची सेंट्रल आर्म पोलीस फोर्समध्ये असिस्टंट कमांडंट या पदावर नियुक्ती झाल्याबद्दल रायते खराडी ग्रामस्थांनी भव्य मिरवणूक व सत्कार समारंभ केला.
आज रायते परिसरासाठी अतिशय आनंदाचा सोन्याचा दिवस आहे. त्याचे कारण म्हणजे जयदुर्गा माता पतसंस्थेच्या संचालिका सौ लता विजू काळे व विजय रंगनाथ काळे यांचे चिरंजीव चिरंजीव आकाश हे केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या CI म्हणजेच असिस्टंट कमांडर ही जी परीक्षा होती, त्या परीक्षेमध्ये अतिशय चांगल्या मार्क पडून उत्तीर्ण झालेला आहे. तो गावच्या दृष्टीने अतिशय अभिमानाचा क्षण आहे. आपल्या या पंचक्रोशीच्या वतीने सर्वप्रथम मी चिरंजीव आकाशचं खूप खूप स्वागत करतो, अभिनंदन करतो.
त्या पंचक्रोशीतील रायते, वाघापूर, खराडी या पंचक्रोशीतील विजय रंगनाथ काळे यांचे चिरंजीव चिरंजीव आकाश यांनी दिल्ली येथे थांबून UPSC परीक्षेचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातनं त्याला आज त्यांनी CIF मधलं असिस्टंट कमांडंट हे पद काढलं आणि त्यामुळं आमच्या परिसरामध्ये आज त्याचं स्वागत, त्याचा सत्कार आणि सर्वांचं जे पंचक्रोशीतील ग्रामस्थ आहे यांच्या वतीने आज स्वागत करण्यात येत आहे. त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी सर्व पंचक्रोशीने त्याच्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या सौभाग्यवती लता विजय काळे हे अगदी मेहनती कुटुंब आहे. या कुटुंबाने म्हणजे त्याच्या आईच्या कष्टाला तर पारावारच नाही. या अशा कष्टातनं हे यश मिळालंय. हे यश खूप मोठं आहे आणि आमच्या दृष्टीनं खूप आमचा आनंद द्विगुणित करणार आहे. तरी मी जयदुर्गा पतसंस्थेच्या वतीनं रायते परिसरात सर्व
आमदार सन्माननीय अमोलभाऊ खताळ या सत्कार प्रसंगी उपस्थित आहेत. मी खराडी ग्रामस्थांच्या वतीनं, रायते ग्रामस्थांच्या वतीनं साहेबांचा सत्कार या काळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी होतो आहे. विजूभाऊ काळे, लतावहिनी काळे, आकाश भाऊ काळे आणि शुभम भाऊ काळे कुठं असतील त्यांना विनंती आहे.
मी पुन्हा एकदा साहेबांचं
आपल्या गावच्या दृष्टीने अभिमानाची आनंदाची गोष्ट, आपल्या गावचे सुपुत्र आकाशची निवड झाली, त्याबद्दल एक चांगल्या मोठ्या पदावर निवड झाली. तुमच्या गावच्या दृष्टीने तसेच आपल्या संगमनेरकरांच्या दृष्टीने सुद्धा एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. मी तर सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आकाशचं खूप अभिनंदन करेल आणि त्याला पुढील वाटचालीसाठी आता 2 मिनटं बोलताना त्याला विचारलं आता पुढं काय, तर त्याची जी इच्छाशक्ती आहे सिव्हिल सर्व्हिसच्या माध्यमातून पुढं निश्चित मला खात्री आहे तो भविष्यात आपल्या जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक या पदावरून सुरुवात करून पुढं सर्वोच्च पदावर जाऊन आपल्या सगळ्यांचं नाव तो अभिमानाने पुढे उज्ज्वल करील. त्याच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघितल्यानंतर खरंच एक आईवडिलांनी केलेले संस्कार, मोठ्या परिश्रमातून कठीण प्रसंगातून पुढं जाऊन आज त्यांनी घेतलेलं शिक्षण हे निश्चितच तुमच्यासारख्या महाराष्ट्रातील इतर तालुक्यातील आपल्या जिल्ह्यातील तरुणांनी आकाशचा आदर्श घेतला पाहिजे, अशा पद्धतीने त्याचं काम सुरू आहे. मी पुन्हा आकाशला खूप शुभेच्छा देईल.
विजयच्या अगोदर नाव घ्यावं लागेल ते लताचं. या ठिकाणी आकाश लताताई विजय काळे यांचे चिरंजीव आकाश यांचे UPSC मध्ये अतिशय उच्च पदावर जे निवड झाली त्या निवडीसाठी आपण त्यांचा सत्कार समारंभ आणि त्यांचा अभिनंदन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले रायते वाघापूर, खराडे आणि रायतवाडी आपल्या सर्व पंचक्रोशीतून या ठिकाणी आलेले आपले सर्व मित्रमंडळी, UPSC आणि MPSC सुटणारा मुलगा, माझ्या मते UPSC मधून सुटलेला मुलगा आप्पासाहेब बाबुराव साबळे यांचा जो सध्या BDO म्हणून आहे तो UPSCचा मुलगा आहे, MPSCचा मुलगा आहे तो. आणि आकाश हा आपल्या पंचक्रोशीमध्ये किंवा तालुक्यात जरी म्हटलं तर असे फार मोजके थोडे मुलं असतील का ते UPSCतून सुटतात.
तरी हे यश असं वाटत असेल माझं आहे, पण आता इथं पाहून वाटतंय का हे यश फक्त माझं नाही, सगळ्यांचं आहे आता. पण चांगलं वाटलं मला की एवढा वेळात वेळ काढून तुम्ही सगळे इथं उपस्थित राहिले. अण्णा पण म्हटले की परिस्थिती हालाकीची होती असं तसं.
मला तर वाटतंय परिस्थितीनेच घडवलंय आणि म्हणजे हे फक्त ऐकलं होतं, आता अनुभवलंय स्वतः. आणि जसा अण्णांनी नानांनी इथून मागं आम्हाला मार्गदर्शन दिलं होतं, असंच इथून पुढं राहील असं माझं असं मी त्यांच्याकडं हे करायला रिक्वेस्ट आहे त्यांच्याकडे अशीच. आणि हा, ते पूर्ण गावाचे तेच. तर सर्वांचं धन्यवाद, तुम्ही इथं आले, माझ्या यशामध्ये सहभागी झाले. धन्यवाद.
कर्तव्य आपल्या खराडीतील सर्व तरुण करावा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.